दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी Prashant Aradhye. Ujani update 28 july 2024 सकाळची स्थिती. उजनी धरण हे उपयुक्त पाणी पातळीमध्ये 35.44% इतकं भरलेलं आहे आणि दौंडजवळ मिसळणारी पाण्याची आवक ही पुन्हा वाढलेली आहे. ती आता 42,621 क्युसेक इतकी झालेली आहे. काल सायंकाळी हा विसर्ग 37,320 क्युसेक इतका कमी झाला होता, मात्र आता यामध्ये पुन्हा वाढ नोंदली गेलेली आहे. ती आता 42,621 क्युसेक इतकी आहे. मागील 24 तासामध्ये धरण जवळपास 12% वधारलेलं आहे. काल 23% धरण उपयुक्त पाणी पातळीत भरलं होतं, तर ते आज 35.44% आहे. 24 तासामध्ये 12% पाणी वाढले. धरणातला एकूण पाणीसाठा हा 82.64 TMC इतका आहे आणि उपयुक्त पाणी पातळीमध्ये 18.98 TMC इतकं पाणी साठलेलं आहे. मागील 24 तासात उजनी जलाशयावर पावसाची नोंद नाही. या पावसाळा हंगामात एकूण 270 मिलीमीटर पाऊस उजनीवर झालेला आहे. दरम्यान घाटमाथा आणि भीमा खोऱ्यातल्या काही धरणांवर आज पावसाची नोंद आहे. भीमाशंकरला 92 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. दरम्यान उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही थोडीशी वाढल्यामुळं धरण हे वधारत चाललेलं आहे. मायनस आणि प्लसचा विचार करता उजनी धरण हे मागच्या उन्हाळा हंगामामध्ये, उन्हाळा हंगाम संपताना आणि हा पावसाळा हंगाम सुरू होताना वजा 60% पोहोचलं होतं आणि आता ते उपयुक्त पाणी पातळीमध्ये 35.44% इतकं झालेलं आहे. म्हणजे मायनसमधला आणि प्लसमधला विचार करता दोन्हीकडे मिळून जवळपास 95% पाण्याची वाढ ही उजनीमध्ये झालेली आहे. आणि आता पुन्हा घाटमाथा परिसरामध्ये आणि भीमा खोऱ्यात पावसाला जी मध्यम स्वरूपाची सुरुवात झालेली आहे, यामुळे ही पाण्याची आवक वाढण्याची शक्यता आहे. धरणाची वाटचाल आता 50कडे सुरू झालेली आहे, टक्केवारीच्या 50कडे सुरू झालेली आहे. दुसरी एक बातमी अशी आहे की वीर धरणातून जे नीरा नदीमध्ये पाणी सोडलं जाते नीरा खोऱ्यातल्या, ते पाणी आता कमी करण्यात आलेलं आहे. काल हा विसर्ग 23,000 क्युसेक्स होता, तो 13,000 करण्यात आला व आज सकाळपासून तो 4,637 क्युसेकनं वीरमधून नीरा नदीमध्ये पाणी सोडलं जातं, ते पुढं सोलापूर जिल्ह्यात भीमा नदीमध्ये मिसळतं. त्यामुळे मागच्या काळामध्ये जे वीरमधनं पाणी सोडलं गेलं त्यामुळं भीमा नदी दुथडी भरून वाहतीये. आता विसर्ग कमी करण्यात आलेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड.
19,719 क्युसेक इतका झालेला आहे. तर दौंडचा विसर्ग हा कमी होऊन 73,000 क्युसेकवर स्थिरावला आहे.
मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.